जय बाबा ताई.
जय बाबा, जय बाबा अरुणाताई, जय बाबा, सगळ्यांना जय बाबा. रेकॉर्डिंगला मी पण टाकलंय. जय बाबा, जय बाबा. दिलू कैसे हो?
जय बाबा.
जय बाबा जय.
जय. अच्छा, वेळ झाली आहे, आपण सुरू करूया. अवतार मेहेर बाबा की जय, अवतार मेहेर बाबा की जय, अवतार मेहेर बाबा की जय. प्रियतम मेहेर प्रभू, आमच्यामध्ये येऊन आपण आम्हा सर्वांना आपल्या दर्शन सहवासाचा आनंद द्यावा आणि आमचं मार्गदर्शन करावं, हीच आपल्या चरणी प्रार्थना. Thank you बाबा. जय बाबा. हे प्रियतम परमेश्वरा, तुझ्यावर अधिकाधिक प्रेम करण्यासाठी आम्हा सर्वांना तू सहाय्य कर. अधिक आणखी अधिक व त्याहूनही आणखी अधिक प्रेम करण्याकरता इतकं की तुझ्याशी तद्रूप होण्यास आम्ही पात्र व्हावं व तुझ्यावरील आमचं प्रेम वृद्धिंगत व्हावं, यासाठी आम्हास तू सहाय्य कर. आणि प्रियतम बाबांचा दामन अगदी अखेरच्या क्षणापर्यंत व अगदी अखेरच्या क्षणी देखील आमच्या हाती घट्ट राहावा, यासाठी आम्हास तू सहाय्य कर. अवतार मेहेर बाबा की जय, अवतार मेहेर बाबा की जय, अवतार मेहेर बाबा की जय. सगळ्यांना प्रेमपूर्वक जय बाबा. सत्याचे स्फुल्लिंग हे the sparks of truth ह्या इंग्लिश पुस्तक जे सी डी देशमुखांनी लिहिलेलं सुंदर पुस्तक, त्याचं मराठी भाषांतर आपण वाचत आहोत. तर आज आपलं ते बहुतेक पूर्ण होईल, कारण झालेलंच आहे. पान नंबर एकशे दोन वर आपण आहोत. त्यातल्या पाच सहा ओळी खाली वाचल्या की मग त्यातच दिलेला आहे मेहेर बाबांचा विश्व संदेश, ज्याला युनिव्हर्सल मेसेज सगळ्यांना माहिती आहे, पण तरी आपण तो पुस्तकाचा भाग म्हणून आज पुन्हा इथे मराठीत वाचूया. आणि मग हे पुस्तक आपण ठेवून देऊ, म्हणजे हे बाबांच्या कृपेने संपन्न झालंय आणि तुमच्या सगळ्यांच्या सहकाराने. त्याची हालत एवढी आहे की मला पानं पानं सगळी वेगळी झालेली आहेत. आणि मग आपण पुढचं पुस्तक जीवनाच्या सर्वोच्च पदी म्हणजे लाईफ ॲट इट्स बेस्ट, तर ह्या पुस्तकाचा तो मराठी अनुवाद आपण बघूया. दुसरं सगळ्यांना सांगायची आनंदाची महत्वाची गोष्ट म्हणजे हे जे पुस्तक आहे, जे आता तुम्ही याच्यात बघताय पानं सगळी पिवळी झाली, ते अशी अक्षरशः म्हणजे मला वाचताना कसरत करावी लागते. सत्याचे स्फुल्लिंग जे आता वाचलं, इतकं सुंदर पुस्तक आहे की अगदी नॉन बाबा लव्हर सुद्धा तो आनंदाने विकत घेईल आणि वाचेल.
किंवा तुम्ही अगदी पाच दहा प्रती घेऊन इतरांना ते गिफ्ट केव्हाही करू शकता. इतकं सुंदर आहे की एक एक टॉपिक वाईज त्याच्यामध्ये सगळं दिलेलं आहे, अगदी सोप्या भाषेत गोष्टीरूप सगळं आहे. तर ह्याचं रिप्रिंट आणि पब्लिकेशनची जबाबदारी बलराज देशपांडे भाऊ जे आहेत, यवतमाळ म्हणा, नागपूर म्हणा, आर्वी म्हणा, सगळीकडे त्यांचा संचार असतो. आर्वी सेंटर सेंटरला त्यांनी त्यांचा स्वतःचा प्लॉट डोनेट केला, म्हणजे असं नाही की कमी किमतीत विकला, तर फुकटमध्ये दिलेला आहे. प्रचंड मोठं सुंदर आर्वी सेंटर त्याच्यावर उभं आहे आज. यवतमाळचं इथे काम सगळ्यांना एकत्र मोठ बांधणे ते चालू असतं त्यांचं, नागपूरलाही ते असतात, पण ते मला नागपूरच्या प्रिंटिंग प्रेसमध्ये त्यांनी पुस्तक छापायला टाकले. प्रूफ रिडिंगची कॉपी त्यांना आली किंवा एक दोन दिवसात येईल, ते बाकी सांगतीलच. तर आपण वाट बघूया आतुरतेने. आणि जसंच पुस्तक फार प्रती ते छापणार नाहीये, त्यामुळे पटापटा आपली आपली कॉपी लगेच घेऊन टाका जेव्हा होईल तेव्हा ते. तर हे आनंदाची गोष्ट आहे की ह्याचं रिप्रिंट होऊन येणार आहे. हा, ही एक गोष्ट सांगायची होती. तसंच आता हे जीवनाच्या सर्वोच्च पदी कुणाकडे आहे का किंवा हे विकत कुठे मिळतं का याची माहिती कोणाला असेल तर सांगाल. आता पुढे आपण वाचन सुरू करू. पान नंबर एकशे दोन. मायाजालातून दर्शन हीच खरी जाणीव. हे असे विचार सुमनांसारखं बाबांचे विचार इथे सुंदर सुंदर दिलेले आहेत की मायाजाला ह्या मायेचा सगळा हा जंजाळातून निघणं हीच खरी जाणीव. संतांप्रमाणे विचारी, बाबा सांगतात संतांप्रमाणे विचारी आणि बालकांप्रमाणे निरागस बना. इनोसंट, सच अ इनोसन्स, इतकं निष्कपट निष्पाप, कसं लहान मुलासारखं इतकं निष्कपट होता आलं पाहिजे, पण विचारी संतांसारखं व्हायला पाहिजे. भौतिक गोष्टीत जीवनाविषयी गंभीर असू नका, आध्यात्मिक विकासासंबंधात मात्र जीवनाचा गंभीरतेने विचार करा. बाबांनी सांगितले की ते take life easily and God seriously. पण जास्त करून हे आमचं पोफळी जे आहेत, प्रभूजी पोफळींचं आवडीचं वाक्य, लोक लाईफ सिरियसली घेतात आणि ईश्वराला लाईटली घेतात. तर बाबांनी इथे सुंदर सांगितलंय की ह्या ज्या भौतिक गोष्टी आणि भौतिक जीवन आहे त्याच्याविषयी फार गंभीर असायची गरज नाही. ते काय आज आहे उद्या नाही, सगळं मायेचाच खेळ आहे शेवटी. परंतु असं जरी असलं तरी त्या जीवनाचं महत्व काय आहे तर आध्यात्मिक विकास साधण्यासाठी त्याचं केवळ साधन म्हणून उपयोग करायचा आहे, ते काही अंतिम साध्य नाही.
म्हणून त्या दृष्टीने जीवन गंभीर्याने घ्यायचं. अरे काय हे जीवन भासमय आहे म्हणून शरीराची काळजी नाही घ्यायची किंवा असं नाही. शेवटी हाच देह आहे की ज्या देहात राहूनच शेवटी ईश्वर साक्षात्कार होणार आहे. म्हणून तेवढ्याच पुरतं ते एक साधन आहे, त्याचा विचार केला पाहिजे गांभीर्याने. अदरवाईज भौतिक गोष्टीला फार सिरियसली घ्यायची गरज नाही. आपत्तीतही आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. किती संकट येऊ दे, आपत्ती येऊ दे, डोंगर कोसळू दे, काहीही होऊ दे, त्यातही आनंदी राहायचा बाबा सांगतात प्रयत्न करा. प्रयत्न केला की सवय होते, सवय राहिली की ती सवयीने माणूस आनंदी राहायला लागतो, शिकतो. मग ती काही पण संकट असू दे, आज आहे उद्या नाही. कुठलंही संकट कायम राहणारच नसतं, परिस्थिती कायम नसते. मग ते कसल्याही कुणाच्याही संदर्भात असू दे, प्रत्येक वेळेला त्याचा आर्ग्युमेंट आपण स्वतः शोधायचं. जेव्हा माझ्या मुलाचे अगदी लहान बाळ, म्हणजे महिन्याचंही नाही, <clears throat> आठ की पंधरा दिवसात चार ऑपरेशन झाले आणि त्याला भरपूर त्रास असायचा. शेवटी मी घन मन घट्ट केलं की हे त्याचे संस्कार आहेत, त्याला ते भोगले पाहिजे, त्याच्याबरोबर आमचे सगळ्यांची जे काही त्रास असेल, हे असेल, हे आमचे संस्कार आहे. असं म्हणजे प्रत्येक परिस्थितीत मन घट्ट करून आनंदी कसं राहायचं, <clears throat> कारण तसंही आपण बऱ्याच गोष्टींना बदलू शकत नाही. <clears throat> सत्याच्या मार्गात गुलाबाची फुले पसरली नसतात. म्हणजे ईश्वर साक्ष, ईश्वर प्राप्तीचा जो मार्ग आहे, अध्यात्माचा मार्ग आहे, तो काही फार फुलांचा नाहीये. It is not a bed of roses. बाबांनी सांगितलं हा अध्यात्माचा मार्ग अत्यंत अत्यंत खडतर, दुष्कर, सगळीकडे त्यात काटे कुटे, खळच खळगे, दगड सगळी आहेत आणि त्याच्यातूनच कष्ट करतच जावं लागतं. पण नंतर जो अनंत आनंदाची प्राप्ती होती त्याला तोड नाही. पण तो मार्ग खडतर आहे, त्याच्यात काही फुलं पसरलेली नाही. पुढे आहे भूगोल. विश्वाच्या उत्पत्तीत आध्यात्मिक क्षेत्राच्या निकटवर्ती असणाऱ्या या भूगोलास विशेष विशेष महत्व आहे. म्हणजे ही पृथ्वी जो आहे ज्याच्यावर आपण आहोत, ते कसं आहे, क्रिएशन पॉइंट पासून, उत्पत्ती बिंदू पासून, ओम बिंदू पासून अत्यंत जवळ असल्यामुळे पृथ्वीला आध्यात्मिक क्षेत्रात फार महत्व आहे.
अन्य भूगोलावर बौद्धिक विकास बराच आहे, परंतु आध्यात्मिक प्रगतीपथाची सुरुवात मात्र याच पृथ्वीवर होते. क्रिएशन अँड कॉजेसमध्ये आपण बघितलेलं आहे सात जगत, सेव्हन वर्ल्ड्स. आपल्याला माहित पण नाही सात जगत कोणती आहे. तुम्हाला ती आकृती अशी ऑक्टोपस सारखी ती आकृती आठवत असेल. असा मध्यबिंदू, इकडे तीन रेषा, मध्ये एक दांडी आणि इकडे तीन रेषा होत्या. आणि हे पहिलं जगत, हे दुसरं जगत, हे तिसरं जगत, हे चौथं जगत, हे पाचवं जगत, हे सहावं जगत आणि मधलं जे आहे ते सातवं जगत. त्या मधल्या जगतात सरळ लाईनवर हा ए बिंदू आहे, तो बी बिंदू आहे, हा सी बिंदू आहे. अशा तीन जगतांच्या ग्रुपचं मिळून जे सातवं जगत आहे आणि इथे उत्पत्ती बिंदू आहे किंवा ओम बिंदू आहे. त्या ओम बिंदूच्या एकदम जवळ ए बिंदू आहे आणि हा ए बिंदू म्हणजे आपली पृथ्वी. बी बिंदू हेही मनुष्य वस्तीचं आहे, सी बिंदू हेही मनुष्य वस्तीचं जग आहे. इथे बुद्धीचा, सी मध्ये बुद्धीचा विकास शंभर टक्के आहे. त्यांना एकमेकांचे विचार एकमेकांना कळवण्यासाठी वाचेची, भाषेची सुद्धा गरज पडत नाही. इतकी प्रगत बुद्धिमत्ता आहे सी जगतमध्ये. बी जगतमध्ये बुद्धी पंच्याहत्तर टक्के आहे आणि हृदय पंचवीस टक्के फक्त आहे. फक्त ए जगत म्हणजे पृथ्वी आहे की जिथे बुद्धी आणि हृदय पन्नास पन्नास टक्के आहे. आणि बाबा सांगतात ते पन्नास टक्के सुद्धा बुद्धी जाऊन पूर्ण शंभर टक्के हृदय यायला पाहिजे. परंतु जिथे बुद्धी आहे तिथे आध्यात्मिकतेचा काहीही संबंध नाहीये. आध्यात्मिक प्रगती करायची तर पृथ्वीवरच जन्म घ्यायला लागतो. Thank you बाबा. इथे हे पुस्तक पूर्ण झालं आपलं आणि आता मेहेर बाबांचा विश्व संदेश आपण वाचूया. पुस्तकाची हालत फार खराब आहे. एनिवे, अवतार मेहेर बाबांचा विश्व संदेश. मी शिकवण्याकरता नव्हे, जागृत करण्यासाठी आलो आहे. तेव्हा हे लक्षात ठेवा की कोणतेही विधिनियम मी घालून देत नाही. अनादी कालापासून मी विधिनियम व सिद्धांत प्रतिपादित आलो आहे, पण मानवाने त्यांची उपेक्षा केली आहे. म्हणजे मग ह्याच्यात तुमचे वेद, पुराण सगळं आलं बरं अनादी कालामध्ये. किती काय काय नाही सांगितलं, वेदात काही नाही असं नाहीये, पण मनुष्याने त्याची नेहमी उपेक्षा केली. आता मी शब्द देण्यासाठी आलो नाही, कुठलेही नियम, विधी, नियम, सिद्धांत देण्यासाठी आलो नाही. या अवतार काळात बाबांनी फार स्पष्ट केलेलं आहे, मी काहीही शिकवायला आलेलो नाही, तुम्हाला सगळं शिकवून झालेलं आहे. आता काय आहे? जागृती. ती जागृती कशाची? अज्ञानातून जागृत करायचं म्हणजे काय? तर आपण मनुष्य देहामध्ये पूर्ण चेतना विकसित झाल्यावर खरं तर आपण समजायला पाहिजे की आपण ईश्वर आहोत, है ना. मला इथे एक गोष्ट आठवली परवा वाचलेली. अं, बाबांच्या कुठे ते मला वाटतं ब्ल्यू बस टूर किंवा कुठे होते आणि बाबा बसले असताना खूप सुंदर पक्षी, हो हो का काय त्याचं नाव आहे दिलेलं मनीमाईंनी, रंगीबेरंगी सुंदर असा पक्षी, आणि त्यांना बघून त्यांना सगळ्यांना आश्चर्य वाटलं. कुठून तरी अचानक तो पक्षी येतो आणि बाबांच्या पायाजवळ बसतो, पुन्हा उडतो आणि बाबांच्या पायाजवळच येऊन पायावरच तो मृत होऊन जातो. केवढं भाग्य त्या पक्षाचं. तर मग बाबा सांगतात की ह्या पक्षाला आता पुढचे योनी नाहीये, पक्षी योनी नंतर पुढच्या ज्या योनी आहेत, पशु योनी वगैरे ते काहीही नाही, तो सरळ मनुष्य योनीत त्याचा जन्म होणार. केवळ ईश्वराच्या अवताराच्या पायावर त्याचा देह पडल्यानंतर त्याचं किती सोनं झालं की तो सरळ मनुष्य योनीमध्ये, मधल्या सगळ्या योनी त्याच्या सुटल्या, म्हणजे कित्येक युग त्याची वाचली गेली. कारण पशु योनीमध्ये सुद्धा किती प्रकार आहेत, पक्षी योनीमध्ये सुद्धा किती प्रकार आहेत, वेगवेगळ्या स्पेसीज आहेत, त्या सगळ्यापासून तो वाचला आणि डायरेक्ट त्याचं प्रमोशन मनुष्य योनीमध्ये झालेलं. हे बाबांनी स्वतः सांगितलेली, तुम्ही वाचली असेल ही हकीकत. आता बाबा म्हणतात की तुम्हाला जागण्यासाठी आलो म्हणजे काय, आपण अज्ञानात आहोत. अज्ञानात इन the sense मनुष्य योनीत चेतना पूर्ण विकसित झाल्यावर आपण म्हणजे परमात्मा आहोत आणि आपल्याला जाणीव व्हायला पाहिजे की मी परमात्मा आहे. पण तशी न होता आपण प्रत्येक जण एकमेकापासून एकमेकांना वेगळं समजतो, मी म्हणजे हा देह समजतो. हे काय आहे? हे अज्ञान आहे. ह्या अज्ञानातून जाग करण्यासाठी ते आलेले आहे की बाबा हे दुनिया खरी नाहीये, ईश्वर फक्त खरा आहे, ही दुनिया म्हणजे झिरो आहे, भ्रम आहे, एक स्वप्न आहे, त्याला जास्त महत्व द्यायचं नाही, त्यातल्या घटनांनी दुःखी व्हायचं नाही, व्यथित व्हायचं नाही आणि या सुखाने सुद्धा हुरळून जायचं नाही. ईश्वर. आणि आतापर्यंत बाबा सांगतात की मी विधी नियम सिद्धांत सांगतच आहे, किती अवतार झाले, पण तरी माणूस काही सुधरत नाही, म्हणून त्यांना परत परत यायला लागतं. ईश्वर वचनांचे पालन करण्यासंबंधीची मानवामधील असमर्थता अवताराची शिकवणूक एक थट्टेचा विषय बनते. ते एवढं सांगतात पण आपण काय त्याच्यावर अंमल करत नाही. आपण आपल्या दुनियादारीतच गर्क, द्वेष, स्पर्धा, हेवे दावे, राग, लोभ सगळ्या गोष्टी आहेत, त्याच्यातून काय तो बाहेर येत नाही. आणि त्या ईश्वर वचनांचं पालन न केल्यामुळे बाबा सांगतात ईश्वराने जे काही सांगितलं ते केवळ थट्टेचा विषय बनून राहतं. ईश्वर पुरुषांनी घालून दिलेल्या दयापूर्ण आचरणाच्या शिकवणीऐवजी अवतारांच्या नावावर मानवाने धर्मयुद्धेच केली आहेत. आताही चालू आहे लेबानन इस्रायल, ज्यू आणि मुस्लिम, बाबा सांगतात की जो काही दया, दयाभाव, सहिष्णुता ती नाहीच आहे. ही सांगूनही सहिष्णुता आज फक्त पुस्तक धर्मग्रंथात राहिली, आचरणात सहिष्णुता नाहीच आहे. ही सहिष्णुता दयापूर्ण अशी वागणूक करण्याऐवजी माणूस काय करतो, धर्मयुद्ध करतो देवाच्या नावावर, देवाचा उपयोग मग तो राजकारणासाठी असेल, समाजकारणासाठी असेल, आपापल्या युद्धासाठी असेल. अवतारांनी उपदेशिलेली नम्रता, पावित्र्य व सत्याचरण ही तत्वे अंमलात आणण्याऐवजी द्वेष, लोभ, हिंसा यांचीच मानव कास धरत आला आहे. इतकं की त्या देवाला मानणाऱ्यांमध्ये सुद्धा वेगवेगळे मत, ग्रुप, भिन्नता दिसून येते. भूतकाळात ईश्वराने घालून दिलेले विधी नियम व सांगितलेले सिद्धांत यांची मानवाने उपेक्षा केली असल्याने सध्याच्या या अवतार रूपात मी मौन धारण केले आहे. तुम्ही शब्दरूप उपदेशाची मागणी केली व मी तो तुम्हाला भरपूर दिलाही आहे. एका सहवासात पण बाबा सांगतात की मी ठरवलंय की मी तुम्हाला कुठलाही उपदेश करणार नाही, कुठलाही डिस्कोर्स देणार नाही, <coughs> कुठलंही प्रवचन करणार नाही. असं असूनही मी बघतोय की मी परत परत तेच करत आहे. आता त्यानुसार आचरण करण्याची वेळ आली आहे. नुसतं उपदेश नको, तो अंमलात आणलेला आणता आला पाहिजे. ईश्वर हा उपदेश, त्याने लिसन ह्युमॅनिटीमध्ये आपण त्या दिवशी वाचलं की there are many preachers and teachers in the world. उपदेशक आणि टीचर यांची कमी नाहीये. तो ईश्वर सांगण्याचा, बोलण्याचा, चर्चेचा, शिकवण्याचा विषय नाही, तर अंमलात आणण्याचा आहे, अनुकरण करण्याचा आहे. तो जगलं पाहिजे, ते आध्यात्मिकता जगली पाहिजे, तसं वागता आलं पाहिजे. आचरण ईश्वराच्या अधिकाधिक निकट येण्यासाठी तुम्हाला मी, मला, माझे सगळं मी मी यापासून जास्त जास्त दूर केले पाहिजे. आपण हा शब्द येतच नाही लोकांच्या तोंडात. मी हे केलं, मी ते केलं, माझं, मी आणि मला. यासाठी तुम्हाला तुमच्या मर्यादित अहम व्यतिरिक्त अन्य कशाचाही त्याग करण्याची जरुरी नाही. फक्त रिनन्सिएशन. कसला त्याग करायचा? अहमचा, मीचा, इगोचा, माझं, स्वयंकेंद्रित, सेल्फिशनेस, या सगळ्याचा त्याग करायला पाहिजे. हे इतके सहज साध्य वाटत असले तरी ते जवळजवळ अशक्यप्राय आहे. हे बाबा स्वतः सांगतात की हे जरी एवढं सहज शक्य वाटत असलं तरी ते जवळजवळ अशक्यप्राय आहे.
तुम्हाला तुमच्या मर्यादित अहमचा त्याग करणे केवळ माझ्या कृपेमुळे शक्य आहे व ती कृपा दृष्टी ती कृपा वृष्टी करण्याकरता मी अवतरलो आहे. की त्याच्या कृपेशिवाय त्याच्यावर प्रेम करणं, ह्या मायाजाळातून मुक्त होणं, हे नीरस वाटणं, ईश्वराकडे मन लागणं, त्यात गोडी निर्माण होणं, हे सगळं किंवा हा जो अहम आहे त्यातनं सुटका करणं, निस्वार्थ होणं, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्या कृपेशिवाय शक्य नाही. पण ती कृपा तुमच्यावर वर्षवण्यासाठीच मी आलो आहे असं बाबा सांगतात. मी पुन्हा सांगतो की मला कोणतेही विधी नियम घालायचे नाही. सत्याच्या आविष्कार सत्याचा आविष्कार करण्यासाठी मी आलो आहे. सत्य मजपासून प्रसृत होताच लोकांचे दैनंदिन जीवन हे सजीव विधी नियमांचे प्रात्यक्षिक बनेल. जसं आपण मागे बघितलं की बाबा काय सांगतात, प्रत्येक हृदय हेच माझं केंद्र आहे, मंदिर आहे. तुम्ही स्वतः असे बना की तुम्ही स्वतः जिथं जागतं एक उदाहरण बनाल. तुम्हाला बघून लोक माझ्याकडे आकृष्ट झाले पाहिजे. म्हणजे अशा प्रकारचं आपलं आचरण पाहिजे, वागणूक पाहिजे. म्हणजेच बाबा सांगतात की माझ्यापासून सत्य प्रसृत होतं आणि हे जे सधी सजीव सजीव आहे, नुसतं पोथ्या पुराणात आणि नियम थिअरॉटिकल नको, ते वागणं प्रत्यक्षात आणल्यानंतर तुम्ही स्वतः एक जिथं जागतं उदाहरण झालं पाहिजे, प्रात्यक्षिक बनेल. माझे अनुच्चारित शब्द लोकांच्या आचरणातून व्यक्त होते. किती सुंदर आहे. मी काही शब्द उच्चारत नाही, बाबांनी काही भाषेचा उपयोग केला नाही, शब्द उच्चारले नाही, पण मौन होते. पण शब्द न उच्चारता त्यांना जे हवं ते इतरांच्या वागण्यातून, आचरणातून व्यक्त झालं पाहिजे. त्यांना काय अभिप्रेत आहे? प्रेमाचा मार्ग, सगळ्यांवर प्रेम करा, निस्वार्थ सेवा, हे जे सगळं त्यांनी सांगितलं आहे ते आपल्या वागणुकीत वागणुकीतून व्यक्त झालं पाहिजे. म्हणजे कुठेही बाहेर तो माणूस गेला तरी हा बाबांचा माणूस आहे, मेहर बाबांचा माणूस आहे, काही चिंता नाही असं लोकांना लोकांनी म्हटलं पाहिजे, त्यांना वाटलं पाहिजे. मानवातील अज्ञानरूपी पडद्याने मी स्वतःला मानवापासून झाकून घेतो व माझे दिव्य ऐश्वर फारच थोड्यांना प्रकट करतो. का? कारण संस्कार, अज्ञान, ईश्वर आणि मनुष्य ह्याच्यामध्ये ईश्वराला माणसाचा आता चेतना संपूर्ण कॉन्शियसनेस प्रगत असूनही त्याला ईश्वर का मिळत नाही? अज्ञानाच्या संस्कारांच्या पडद्यामुळे. पण अशा फार कमी लोकांना बाबा सांगतात की मी माझं ऐश्वर, माझं दिव्यत्व, माझं खरेपण फार थोड्यांना मी प्रगट करतो.
माझा हा अवतार चालू कालचक्रातील अखेरचा आहे, म्हणजे हे कालचक्र संपणार व म्हणूनच माझे या वेळचे प्रगटीकरण सर्वश्रेष्ठ राहील. मॅनिफेस्टेशन हे सर्वश्रेष्ठ राहील, कारण this is the end of the cycle. मी जेव्हा मौन सोडीन त्यावेळी अखिल विश्वाला माझ्या प्रेमाचा हादरा बसेल. सृष्टीतील प्रत्येक जीव मात्रास त्याच्या त्याच्या पात्रतेनुसार ते समजेल. <clears throat> म्हणजे मौन सोडले म्हणजे काही करणा घेतलाय भोंग्यावरनं मौनाची कुठले, बाबांनी काय सांगितलं, शब्दाचा शब्द, असा कुठला एक शब्द असू शकेल. पोकळे पोफळे पोकळे काका जे आहेत, पोकळे, सुभाष पोकळे पुण्याचे, त्यांनी फार सुंदर त्या दिवशी सांगितलं, मला ते पटलं, आवडलं. <clears throat> ते म्हणतात असा कोणता शब्द आहे की जो सर्वश्रेष्ठ आहे? असा शब्द शोधायला गेलं तर सापडेल नाही. <clears throat> म्हणजे जो काही शब्द आहे तो स्थूल आहे. भाषा, शब्द, त्याचं माध्यम हे काय आहे? स्थूल आहे, ग्रॉस आहे. मग बाबा जेव्हा ही गोष्ट करतात तर ते एखादा असा शब्द ऐकू येणारा कानाला असा शब्द बोलतील का? नक्कीच नाही. आणि म्हणूनच बाबांचा हा महत्वाचा आहे की अखिल विश्वाला प्रेमाचा हादरा बसेल, सृष्टीतील प्रत्येक जीव मात्रास त्याच्या त्याच्या पात्रतेनुसार समजेल. ज्याची जशी पात्रता आहे, कपॅसिटी आहे, त्याप्रमाणे त्याला तो समजेल. सगळ्या विश्वासाठी एकत्रित असं कुठे भोंग्यावर करण्यावरनं ते नमाज पडतात तसं तो ऐकायला नाही येणार. प्रत्येकाला ऐकायला येईल, ज्याला त्याला आपल्या हृदयात तो ऐकायला येईल. प्रत्येकाला त्याच्या पात्रतेनुसार तो समजेल, त्याचा प्रत्यय येईल, त्याचा तो स्वीकार करेल. प्रत्येकास स्वतःच्या बंधनांतून आपापल्या परीने मुक्त होण्यास त्या प्रेमाची मदत होईल. आपली आपली जी बंधनं आहेत, आता बाबाप्रेमी पण पुष्कळ आहेत, प्रत्येकाने थोडं रिट्रोस्पेक्ट केलं तर बघितलं तर तुमच्यामध्ये निश्चित काही ना काही बदल हळूहळू होत आहे. प्रत्येक अनुभवातून तुम्ही काही ना काही शिकत आहे, घडत आहात, काही ना काही तुम्ही सोडून देत आहात, काही ना काही तुमचं चांगलं तुम्ही घेत आहात. हा प्रत्येकाचा अनुभव आहे आणि तेच त्यांचं काम आहे, तेच त्यांचं प्रगटीकरण आहे. तुम्ही स्वतःवर जितके प्रेम करू शकता त्याही पेक्षा तुमच्यावर अधिक प्रेम करणारा दैवी प्रियतम तो मीच आहे. तुम्ही स्वतः करू शकणार नाही एवढं प्रेम मी तुमच्यावर करतो. आपण बाबांवर प्रेम करत नाही, ते आपल्यावर प्रेम करतात. आपण त्यांना धरून ठेवलेलं नाही तर त्यांनी आपल्याला धरून ठेवलेलं आहे. मीच तो सनातन पुरुष आहे. माझे मौन सोडणे तुम्हाला तुमच्या सत्य स्वरूपाचे ज्ञान होण्यास मदत करेल. याच्यापेक्षा आणखीन स्पष्ट काय पाहिजे? मौन सोडेल तेव्हा काय होईल? प्रत्येकाला ईश्वर साक्षात्कार होईल. त्यांना पाहिजे तर संपूर्ण सृष्टीला एका मिनिटात ते ईश्वर, मिनिटापेक्षाही कमी वेळात, पलभरपेक्षाही कमी, पळापेक्षाही, क्षणापेक्षाही कमी वेळात ते संपूर्ण सृष्टीला एकत्र ईश्वर साक्षात्कार देऊ शकतात. पण तसं केलं तर मग सृष्टीत राहणार कोण? ह्याचं चक्र चालणार कसं? आणि तसं ते करणार नाही. म्हणजेच ते म्हणजे जे जेव्हा मौन सोडतील तेव्हा काय होईल? ईश्वर साक्षात्कार होईल. कसा होईल? ज्याच्या त्याच्या कुवतीनुसार होईल. आता किती लोकांना, त्यांच्या काळात किती लोकांना झालाय, मधल्या काळात किती लोकांना झालाय, आता या मिनिटाला किती लोकांना झालाय, आपल्याला कळेल का? शक्यच नाही कळणं. मग आपल्याला कळत नाही म्हणून ते बोललेच नाही, प्रगटीकरण झालंच नाही हे म्हणणं चुकीचं आहे. म्हणजे आंधळ्याने सूर्य नसतोच अस्तित्वात असं म्हणण्यासारखं आहे. स्पष्ट मते बाबांनी सांगितले, माझे मौन सोडणे म्हणजे तुम्हाला तुमच्या सत्य स्वरूपाचे ज्ञान होण्यास मदत करेल. ईश्वर साक्षात्कारासाठी माझं मौन सोडणं तुम्हाला मदत करेल. आता खाली त्याने दिलंय, इथे हा विश्व संदेश पूर्ण झाला. मनाजोर ते जे आहे नवे मनाचे श्लोक अना देशपांडेंनी लिहिलेले नागपूरच्या, फार सुंदर आहेत ते खरंच. म्हणजे आता मध्यंतरी आम्ही हे अभियान चालवलं होतं जपानंतर, मेहेर चालीसा पाठ करणं, मनाचे श्लोक पाठ करणं, ते रोज म्हणणं. पद्मावार भाऊंचा न चुकता रोज त्याचा मेसेज असतो आणि खूप सुंदर आहे ते मनाचे श्लोक. नुसते जरी वाचले तर तुम्हाला तुमच्या निश्चित कुठल्या ना कुठल्या अडचणीचं प्रश्नाचं उत्तर त्यातनं मिळतं, किंवा ही जी परिस्थिती आपली जगातली आपली अडचणीची परिस्थिती आहे ती हाताळायला मदत मिळते, ती फेस करायला मदत करते. असा माझा अनुभव आहे, विश्वास आहे. माझाच असं नाही, खूप लोकांचा आहे. मना जोर तारा नमी रामकृष्णा नमी बुद्ध देवा नमी येशू ख्रिस्ता नमी मम्मदाणी मेहेर राजा रूपे घेत विश्वेश हे विश्वकाजा. तर इथे त्यांनी हा पुस्तक पूर्ण झालंय. अणुशक्ती किंवा दुसऱ्या कोणत्याही भौतिक शक्तीने मानवतेचे रक्षण होणार नाही. पाठीमागे जे मलपृष्ठ ज्याला म्हणतात ते मागे वाचलं होतं की नाही आठवत नाही, एकदा वाचून घेऊ तेही, म्हणजे वाचायचं असं काही राहिलं वाटायला नको. ईश्वरी मध्यस्थीनेच काय ती मानवता वाचू शकेल. जसं बा बाबांनी त्यावेळी तिसऱ्या युद्ध अगदी वाटत होतं प्रत्येकाला होईल, पण बाबांनी ते होऊ दिलं नाही.
मानवतेच्या अत्यंत अंधकारमय आणीबाणीच्या काळात ईश्वराने तिला कधीही असहाय्य स्थितीत सोडलेले नाही. जेव्हा जेव्हा गरज असते तेव्हा तेव्हा तो ईश्वर येतोच येतो. आज मानवाला जर कशापासून धोका असेल तर तो नैसर्गिक आपत्तीपासून नसून स्वतःपासूनच आहे. है ना? ते कोणाचं आहे? पांडुरंग शास्त्री आठवले यांचं, तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. आता हे नद्यांचं रौद्र रूप, पूर, पाऊस, हे सगळं कुणी केलं? नद्याचे मार्ग आपण बदलतो, नद्यांमध्ये भराव टाकतो, बिल्डिंगी तिथे उभ्या करतो, मग ती नदी, जंगलं कापतो, झाडं कापतो, मग ते रौद्र. म्हणून दुसरं कोणी नाही, तुमचं कारणीभूत तुम्हीच आहे. Thank you बाबा आणि thank you तुम्हाला सगळ्यांना. आपण लगेचच पुढचं पुस्तक जीवनाच्या सर्वोच्च पदी हे सुरू करू. हे याचा एक मिनिट, आम्ही इथे थोडंसं जरा ब्रेक घेते, एक नवीन व्हिडिओ सुरू करू.